नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 7 जानेवारी, पौषमास महिन्यामध्ये आलेली आहे ही सफला एकादशी. वर्षातील पहिलीच एकादशी आहे. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये ही एकादशी येते, यामुळे या एकादशीला विशेष महत्त्व दिलं जातं. सफला एकादशी म्हणजे प्रत्येक कामात यश मिळवण्यासाठी, इच्छापूर्तीसाठी ही एकादशी अतिशय महत्त्वाची मानली जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तांदळाच्या 11 दाण्यांचा प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय जर आपण केला तर आपली प्रत्येक इच्छा ही फक्त एक दिवसात पूर्ण होईल, आपल्या मुलांची प्रगती होईल, आपल्या पतीची प्रगती होईल आणि सगळ्या अडचणी दूर होतील. तर हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हा उपाय जो आहे तर तो उपाय आपल्याला खास करून मुलांसाठी करायचा आहे. मुलं हट्टीपणा करतायत, चिडचिडेपणा करतायत, मुलांचं वाचलेलं लक्षात राहत नाही, मुलं वारंवार आजारी पडत असेल, त्याचबरोबर घरातले इतर व्यक्ती असतात, अचानक त्यांची चिडचिड व्हायला सुरुवात होते. बऱ्याच वेळा ते मंदिरात जाऊन शांत होण्याचा प्रयत्नही करतात, तरीसुद्धा त्यांना तिथे गेल्यानंतर शांतता वाटत नाही. त्यांच्या मनामध्ये अनेक विचार चालू असतात आणि या विचारांमुळे त्यांचं मन जे आहे ते स्थिर राहत नाही. कोणत्याही कामामध्ये आपलं मन हे लागत नाही. आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी या येत असतात. प्रत्येक अडचणी दूर करण्याचा आपण प्रयत्न करतो, परंतु या अडचणी प्रयत्न करूनही दूर होत नाही. तर या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी आणि आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. आज ही जी एकादशी आलेली आहे या एकादशीला हा उपाय जर तुम्ही केला तर निश्चित तुम्हाला फळ प्राप्त होईल. यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. यामध्ये पिण्याचं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. 11 तांदूळाचे दाणे आपल्याला या पाण्यात टाकायचे आहेत. 3 पांढरी फुलं जी असतात ती यामध्ये टाकायची आहेत आणि यानंतर आपल्याला 3 दुर्वा घ्यायच्या आहेत. ज्याला 3 दल असतात किंवा 5 दल असतात अशा दुर्वा ज्या असतात तर त्या आपल्याला घ्यायच्या आहे आणि त्यासुद्धा आपल्याला या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. 11 तांदूळाचे दाणे सोबतच 3 पांढरी फुलं आणि 3 दुर्वा आपल्याला पाण्यात टाकायचे आहेत आणि हे पाणी घेऊन आपल्याला भगवान शंकरांच्या मंदिरात जायचं आहे.
भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला हे पाणी शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता अर्पण करत असताना आपण नेहमी पाणी कसं अर्पण करतो, कलश दोन्ही हातामध्ये पकडतो आणि पाणी असं ओतत असतो, परंतु यावेळी आपल्याला हे पाणी अर्पण करताना असं ओतायचं नाही, तर हे पाणी शिवलिंगावरती अर्पण करत असताना पाणी आपल्याकडे पडेल, म्हणजे उलटं पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे. कलश हातातच घ्यायचा आहे, परंतु कलशाची जी धार लागणार आहे पाण्यातून ती धार आपल्या साईडला येईल, समोरच्या साईडला येणार नाही, आपल्या साईडला हे पाणी येईल. अशा पद्धतीने हे पाणी आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. शिवलिंगावरती अर्पण करत असताना आपली इच्छा आपल्याला व्यक्त करायची आहे. आपल्या मुलांची काही अडचण असेल तर ती सुद्धा भगवान शंकरांना सांगायची आहे. आपल्या आयुष्यात काही अडचणी असतील तर त्यासुद्धा सांगायच्या आहेत. मनात एखादी इच्छा असेल आणि ती लवकरात लवकर पूर्ण करायची असेल तर ते सुद्धा तुम्हाला इच्छा व्यक्त करायची आहेत आणि हे पाणी उलटं शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करून झाल्यानंतर दर्शन करायचं आहे आणि आपल्याला घरी यायचं आहे. करून पहा, हा उपाय केल्यानंतर 100% तुमची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होणार, आपल्या मुलांची प्रगती होणार, मुलांची चिडचिड कमी होणार, घरामध्ये जी व्यक्ती चिडचिड करते तिची सुद्धा चिडचिड बंद होणार आणि एक शांती त्या व्यक्तीमध्ये लाभायला लागेल. हा उपाय आपण स्वतःसाठी सुद्धा करू शकतो किंवा पत्नीने आपल्या पतीसाठी किंवा आपल्या मुलांसाठी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.